जालना जिल्ह्यामध्ये भोकरजन तालुक्यात अनवी नावाचं गाव आहे या गावामध्ये शिवरात्रीच्या दिवशी महादेवाचं दर्शन घ्यायला काय आला म्हणून कैलास पोराडे नावाच्या मुलाला तिथले जे गुंड आहेत नवनाथ दौड आणि भागवत दौड यांनी तापलेल्या सळ्यानी लोखंडी गजानी त्यांच्या संपूर्ण अंगावरती चटके दिलेले आहेत त्याचे व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल झालेले आहेत परंतु त्या प्रकरणाची इतकी चर्चा झाली नाही आज एकच नवनाथ दौड फक्त अटक आहे बाकीचे लोक फरार आहेत दोघांचीच एफ आय आर मध्ये नावं आहेत परंतु हे कृत्य दोघांचं नाही आहे अनेक लोक त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी अशी आहे की जी व्हिडिओमध्ये लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्या वरती गुन्हे दाखल करावे नवनाथ दौडला अटक केलेली आहे त्याच्या भावाला भागवत दौडला तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावरती कायद्या अंतर्गत कारवाई करावी कारण त्यांच्यावरती यापूर्वी सुद्धा अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे वर्चस्ववादाच्या लढाईतून झालेला आहे काहीच संबंध नाही तो मुलगा एकदम साधा सरळ मुलगा आहे आणि त्याला तुम्ही इतक्या चुकीच्या पद्धतीनं घाणेट्या पद्धतीनं कुर्तेला एक सीमा असते संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं ज्या नीच मारलं राक्षसी वृत्तीनं मारलं तीच वृत्ती यामध्ये दिसून येते परंतु या, ये या सगळ्या प्रकरणामध्ये कोणीही गंभीरतेनं दखल घेतलेली नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांना काल भेटलो त्यांनी सक्त सूचना ज्याला एसपीना काल दिलेल्या आहेत परंतु रोज उठून तुम्ही किती लोकांना मारणार पाच मर्डर हे जालना जिल्ह्यामध्ये झालेले आहेत त्याची पण मी यादी घेऊन आलेलो आहे जवळपास पाच मर्डर गेल्या दोन वर्षात झालेले आहेत त्यामध्ये रामदास जोशी नावाचा एक धनगरवाडी तालुका भोकरदनचा मुलगा आहे त्याच्या अंगावरती ट्रॅक्टर घातला मी त्या गावात गेलो होतो संतोष दानवे साहेब आणि नारायण पुतचे साहेब माझ्यासोबत होते नंतर एकोणतीस सहा एकवीस ला डोंगरगाव सायगावला तिथल्या एका पुलाचा मर्डर केला शिवाजी बाबासाहेब पितळे त्यातले अजून काही आरोपी अटक व्हायचे बाकी आहेत त्रुटीमुळे काय सुटले पाटाद तालुका म्हणता जिल्हा जालना इथं किरकोळ कारणावर तुकाराम आबासाहेब सरावने याचा मर्डर करून टाकला एक ना असे अनेक प्रकरण आहेत अतुल खनके या तरुणाला अकनी तालुका म्हणतात जिल्हा जालना इथं त्याचा मर्डर केला आणि कोकाटे आतगावचं प्रकरण सगळ्यांना माहित आहे मीडियामध्ये आलं होतं तिकडं लातूरला बाउली सोट नावाचा पोरगा प्रेम प्रकरणातून त्याचा मर्डर करून टाकला अडीच तास त्याला मारत होते अडीच तास पाणी मागितल्यानंतर त्याच्या तोंडात लघुशंका केली अडीच तास कुणालाही जवळ येऊ दिलं नव्हतं दवाखान्यात जायचं म्हटलं तरी मग पोलीस आल्यानंतर त्याला दवाखान्यात दिलं तेव्हा त्याचा मृत्यू झाला होता एक ना अनेक प्रकरण अशी आहेत तर या बाबतीमध्ये सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा भटक्या विमुक्तांच्या वरती जे अन्याय होत आहेत भटक्या जमातींच्या वरती जे अन्याय होत आहेत त्यांना संरक्षण देण्यासाठी अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत काहीतरी निर्णय सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे आणि अशी मागणी आज आम्ही सरकारकडे करणार आहे हे बघा या फेल्युअरचा विषय नाहीये खालची यंत्रणा ही तिथल्या लोकांना मिळालेली असते चौदा आरोपी आहे सातच अटक करा पाच आरोपी आहे हजार अटक करा आणि वर रिपोर्ट ही लोक देतात ना गृह मंत्रालय रिपोर्ट खालची लोक देत असतात आणि त्यामुळं देवाभाऊच्या कडून आम्हाला अपेक्षा असल्यामुळं आज हे प्रकरण मी आणि सदाभाऊनी हे लावून धरायचं ठरवलं आणि आम्ही सभागृहामध्ये पण या विषयावरती भूमिका मांडणार हे हे प्रकरण त्यांनी इतकं सिरियस घ्यायला पाहिजे होतं दोनच लोकांवरती उन्हा कसा काय दाखल झाला व्हिडिओ मध्ये तर दहा पंधरा लोक दिसत आहेत हे एक दोन लोकांचं काम नाही कैलामुख पकडायला चार पाच लोक आहेत त्या सळ्या गरम करणारे सळ्या आणून देणारे हे सगळे लोक तिथं बघणारे पण त्यामध्ये आरोपी होत आहेत हे त्यांचं व्हिडिओ काढणारे तर हे सगळं प्रकरण एकदम टोकास गेलं पाहिजे आणि त्याचं शेवट व्यवस्थित झाला पाहिजे अशी मागणी आमची सरकारकडे आहे